मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेला होता. त्यात मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली होती की जवळपास तीन जी राज्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा लगेचच वाटप झालेला आहे. म्हणजे जे पूरपरिस्थिती अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं होतं त्या कारणास्तव दोन हजार रुपयाची मदत म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावर जे चार महिन्याला हप्ता वितरित होतो तो अगोदरच वितरित झालेला आहे. त्यात मित्रांनो, आता अशी चर्चा आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा पीएम किसान योजनेचा जे एकवीसवा हप्ता आहे तो दिवाळीसाठी वितरित होणार आहे. तर ही न्यूज किती पट खरी आहे आणि जर तुम्हाला हे जर एकवीसवा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला यासाठी काय करावे लागणार आहे? तर असे बरेच शेतकरी आहेत, आता मला माझ्याकडे बरेच शेतकरी आलेले आहेत, ते म्हणले की बाबा विसावा हप्ता म्हणजे आजपर्यंत भरपूर हप्ते पडले आम्हाला, आमचे जे एकोणीसव्या हप्त्यापर्यंत आमच्या खात्यावर पीएम किसान योजनेचे हप्ते पडले, परंतु एकवीसवा हप्ता हा आमच्या खात्यावर वितरित झालेला नाही. तर त्याचं कारण काय मित्रांनो? असे बरेच शेतकरी असतील ज्यांना एकवीसवा हप्ता वितरित झालेला नाही. तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राजसूर्यदळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर एकवीसवा हप्ता हा नॉर्मली बघायचं झालं तर डिसेंबरमध्ये यायला पाहिजे, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये यायला पाहिजे. परंतु मित्रांनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं जे राज्य सरकारचा नमो शेतकरी आणि केंद्र सरकारचा पीएम किसान योजना जे आहे त्या अंतर्गत मित्रांनो पीएम किसान योजनेअंतर्गत असं सांगण्यात येत आहे केंद्राकडून किंवा दिवाळीला जे महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्याच नुकसानीची भरपाई म्हणून एक दोन हजार रुपयांची आधार म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित होणार आहे. तर मित्रांनो, विसावा हप्ता हा बऱ्याच शेतकऱ्यांना न पडण्याचं कारण म्हणजे तर आपण रेकॉर्ड चेक केले, काही शेतकऱ्यांचे स्टेटस चेक करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं सरळ सरळ सांगण्यात येत आहे की ई के वाय सी नाही झालेली. असे बरेच शेतकरी आहेत ज्यांची ई के वाय सी नाही झालेली. आता बरेच शेतकरी म्हणतील आम्ही ते ई के वाय सी केलेली होती आधार बेसिसवर, आधार नंबर टाकला, ओ टी पी टाकला आणि आम्ही ई के वाय सी केलेली होती, ते तर ई के वाय सी झालीच नाही झालीच मित्रांनो. परंतु मित्रांनो, आता सध्याला जे पीएम किसान योजनेची E K Y C E K Y C करा म्हणून सांगत सांगण्यात येत आहे सरकारतर्फे, तर ते मित्रांनो तुम्हाला सी एस सी केंद्रावर जाऊन तिथे तुम्हाला biometric E K Y C करावी लागणार आहे. तुम्हाला ओ टी पी बेसवर जी के वाय सी केली होती तुम्ही गेल्या वर्षी म्हणा किंवा पाच सहा महिन्यापूर्वी म्हणा काहीतरी म्हणा, तर तुम्हाला जे ओ टी पी बेसवर तुम्ही जी के वाय सी केली होती ती ई के वाय सी आहे अवेल ग्राह्य आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला परत एकदा बायोमॅट्रिक पद्धतीने तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. तुम्हाला तुम्ही जवळच्या आपले सरकार सी एस सी केंद्रावर जाऊन तुमची biometric E K Y C करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला एकवीसवा हप्ता शंभर टक्के वितरित होणार आहे. मग राहिलेला विसावा हप्ता, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर विसावा हप्ता वितरित झाला नव्हता, त्याचं कारण हेच आहे मित्रांनो, तुमची ई के वाय सी बायोमॅट्रिक पद्धतीने झालेली नाही. तुम्हाला बा ई के वाय सी बायोमॅट्रिक पद्धतीने केल्याच्या नंतर विसावा आणि एकविसावा हप्ता तुमच्या खात्यावर एकदाच जमा होणार आहे, याची देखील नोंद घ्यावी.
त्यानंतर मित्रांनो, आता दिवाळीला आता बरं सांगण्यात येत आहे की जसं पंजाबला वगैरे जे पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता वितरित झालेला आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात राज्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्या कारणास्तव आणि त्यात मित्रांनो आता जिल्हा परिषदे जिल्हा परिषदेच्या निवडणुका देखील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्या निवडणुका देखील येत आहेत. मग सरकार फेमस होण्यासाठी म्हणा किंवा पब्लिसिटी करण्यासाठी म्हणा, विविध प्रकारे शेतकऱ्यांना आणि इतर काही लाभार्थ्यांना हे खुश करण्याचा प्रयत्न करण्या करत आहे. त्यात मित्रांनो आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे पॅकेज आहे ते सुरुवात झालेली आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित व्हायला. त्यात पी एम किसान योजनेचा हप्ता देऊन सुद्धा शेतकऱ्यांना खुश केलं जाणार आहे. तर मित्रांनो शंभर टक्केची तर गॅरंटी नाही की पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता दिवाळीला पडेल म्हणून, परंतु मित्रांनो पन्नास टक्के अशी गॅरंटी देण्यात येत आहे किंवा पी एम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या हितासाठी हा दिवाळीलाच वितरित होणार आहे. तर मित्रांनो अजून देखील तुम्हाला काही प्रश्न असतील तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये किंवा इंस्टाग्रामला मेसेज करून विचारायला विसरू नका. इंस्टाग्राम I D हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.